AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
वेलगूर येथे स्वर्गीय चाचम्मा अब्दुल हकीम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ जय भवानी क्रिकेट क्लब वेलगूर आयोजित भव्य रात्रकालीन खुले क्रिकेट सामने स्पर्धेचे उद्घाटन प्राथमिक आरोग्य केंद्र महागावचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लुबना हकीम यांच्या हस्ते संपन्न झाले. आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर लुबना हकीम यांनी आपल्या भावनांचा आणि कृतज्ञतेचा उल्लेख केला. त्यांनी या स्पर्धेचे आयोजन करणाऱ्यांचे तसेच उपस्थित सर्व लोकांचे आभार मानले. त्यांना असे कार्यक्रम गावातील एकजूट आणि एकमेकांच्या सहाय्याने अधिक कार्यक्षम होऊ शकतात, असे त्यांनी यावेळी सांगितले. त्यांच्या मनोगतात त्या गावच्या सामाजिक एकतेची महत्त्वता आणि क्रीडा क्षेत्रातील सकारात्मकता योगदानावर त्यांनी जोर दिला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य ज्ञानकुमारी कौशी, माजी सरपंच आशन्ना दुधी, आदिल पठाण, वामन मडावी, नितीन देवनाथ, मनोहर चालूरकर यांच्यासह गावकरी बांधव, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.